Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ही जी मुलं आपल्याला बघायला मिळत आहेत हे देशाचं भविष्य आहे. देशाचा तरुण जर घडला तर देश घडेल आणि या देशाचा तरुण आहे तो बलवान झाला पाहिजे. या देशातला जो तरुण आहे तो निर्व्यसनी झाला पाहिजे. आणि म्हणून माझ्या पाठीमागे जर आपण बघाल, या हजारो लाखो विद्यार्थ्यांचं आयुष्य आणि भविष्य घडवणाऱ्या या अकॅडमी आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना सकारात्मक ऊर्जा देणारी एक प्रेरणा. मित्रांनो, ठाणे शहरामध्ये पानिपत, जी पानिपत ही आपल्या मराठ्यांची रणभूमी म्हणून ओळखली जाते. पानिपतचा जो लढा आणि पानिपतचा इतिहास आहे तो इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. ही मराठ्यांची रणभूमी आणि म्हणून इथला तरुण घडला पाहिजे. यासाठी माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर हा दीपक शर्मा नावाचा जो तरुण आहे तो सायकल चालवत आहे. तो साता समुद्रा पार अटके पार आहे. तो आपणाला तरुणांना प्रेरणा देण्यासाठी ह्या पानिपतची असणारी ही आपणाला माती बघायला मिळते. ही माती आहे, ही केवळ माती नव्हे तर आपल्या मराठ्यांच्या रणभूमीचं एक प्रतीक म्हणून आणि विजयाचं प्रतीक म्हणून ह्या मातीचा उल्लेख आहे. आणि म्हणून तरुणांना प्रेरणा देणारा खऱ्या अर्थानं हा दीपक शर्मा आहे, तो आपल्या ठाणे शहरामध्ये आलेला आहे. ठाणे शहराच्या वतीनं मी दीपक शर्मा यांचं पहिल्यांदा या ठिकाणी स्वागत करतोय. मित्रांनो, हजारो लाखो तरुणांचं आयुष्य आणि भविष्य घडवणारे अनेक अकॅडमी काम करतायत, पण ह्याच अकॅडमी चालवत असताना ह्या विद्यार्थ्यांचं आयुष्य आणि भविष्य घडवताना मात्र खऱ्या अर्थानं ह्या सर्व शिक्षकांचा कस लागतो. मग आपण बघाल, राठोड सर असतील, त्याचबरोबर हे हे सर असतील, हे सगळे राघव सर असतील, ह्या सर्व खऱ्या अर्थानं ही जी लोक आहेत या लोकांनी तरुणांना प्रेरणा आणि उमंग, चालना आणि त्यांच्या सकारात्मक कलागुणांना वाव मिळावा म्हणून ही संपूर्ण या ठिकाणी हरियाणाचे सुपुत्र माझ्या संघ दीपक शर्मा आहेत. मी दीपक शर्माकडे जाणार आहे. दीपक शर्मा ही अशी एक व्यक्ती आहे, तरुणांना प्रेरणा आणि चालना देण्यासाठी साता समुद्रा पार सायकल चालवत हा तरुण आलेला आहे. या देशाचा तरुण आहे तो व्यसनापासून दूर झाला पाहिजे ही संकल्पना आहे. माझ्यावर दीपक शर्मा आहे. दीपक जी नमस्कार. दीपक जी, ये जो आप हर जगह जाके अपनी पानीपत की मिट्टी लेके आए, तरुणों को आप क्या, तरुण लोगों को क्या प्रेरणा दो?
सबसे पहले तो आप सभी को मेरा सादर प्रणाम, जितने मेरे युवा साथी हैं, बहनें हैं, मेरे पीछे खड़ी हैं। देखिए, मराठाओं ने जब यहाँ से प्रस्थान किया युद्ध के लिए, और उससे पहले उन्होंने मराठाओं ने पंजाब और गुजरात और दिल्ली तक अपना साम्राज्य स्थापित कर लिया था, लेकिन तब मुगलों ने वहां से आक्रमण शुरू किया तो एक निश्चित स्थान हुआ कि भाई पानीपत की रणभूमि में, क्योंकि वहां पानी की व्यवस्था है, सब खुला मैदान है. मराठा हमेशा शौर्य का प्रतीक रहा है और ये मराठा वंशज हैं, ये मराठा का एक खून है. और मेरा जो मकसद था, था ना, वो युद्ध ऐसा था जहां पर मराठाओं ने अपना पराक्रम दिखाया था. आज भी हरियाणा के अंदर मराठाओं का शौर्य दिवस चौदह जनवरी को मनाया जाता है और उस दिन हरियाणा से और महाराष्ट्र से लोग इकट्ठा होते हैं और शौर्य की गाथा को याद करते हैं. कोई बात नहीं, उसमें मराठाओं की भाई हार तो हुई थी, लेकिन उसके बाद भाई मजबूती के साथ मराठाओं ने कम बैक किया और बताया कि हम पीछे हटने वालों में से नहीं हैं. और उसी की याद में मैं ये मिट्टी लेके आया हूँ. और ये मिट्टी हमेशा मैं जब भी चौदह जनवरी कार्यक्रम होता है तो जब भी महाराष्ट्र से लोग जाते हैं तो इस मिट्टी को तिलक करते हैं, नमन लगाते हैं. और को जुडिशरी में हो या फिर आई ए एस ऑफिसर हो, चाहे नेवी ऑफिसर हो, चाहे कितना बड़ा पॉलिटिशियन हो, वो इस मिट्टी को माथे लगा के उसके भाव ऐसे मैंने कईयों के आंसू पड़ते देखे हैं आंखों से नमन करते हुए. तो फिर मेरा सौभाग्य है, मैं चार धाम यात्रा पे निकला हूँ दोस्तों साइकिल से, और करीब करीब पैंतीस सौ किलोमीटर का सफर मेरा हो चुका है. दो महीने सात दिन, आज आठवां दिन है मेरा यहाँ पर आपके बीच में. तो मेरा सौभाग्य है कि वो मिट्टी मैं लेके आया हूँ और प्रयास कर रहा हूँ. देखिए, उस टाइम में मैं ब्राह्मण कुल में पैदा हुआ हूँ, उस टाइम में ब्राह्मणों ने साथ दिया था, खुल के साथ दिया था मराठाओं का. और उसमें यह था कि भाई उनकी रणनीति कुछ अच्छी होगी होगी, हमारी रणनीति कुछ ना कमी रह गई होगी, लेकिन फिर भी भाई मराठा हमेशा शौर्य रहे हैं, वीर रहे हैं, उनको मैं नमन करता हूं. चाहे वीर शिवाजी हुए और चाहे शिवाजी बाबू संभाजी हुए, उन्होंने हमेशा, अभी जो छावा मूवी आई है, हरियाणा में सबसे ज्यादा अगर हॉल या पी वी आर बुक हुए हैं वो छावा मूवी के कारण बुक हुए हैं. कोई भी शो ऐसा नहीं गा नहीं गा जो एक भी सीट खाली रही हो. विक्की कौशल जी ने ऐसी संभाजी की जगह ऐसा रोल अदा किया जिससे क्या हरियाणवी बच्चों, वैसे भी हरियाणा में स्पोर्ट्स का आपको पता क्या माहौल है, और संभाजी वो विक्की कौशल जी ने जो छावा मूवी में अपना बॉडी बना के और वो दिखाया कि किस तरह भाई मराठा हमेशा एक कदम आगे रखता, पीछे नहीं रखता, और चाहे मृत्यु सैया तक हो जाए मराठा हमेशा मराठा ही रहेगा. तो शौर्य को मैं नमन करता हूँ मराठाओं को, और उनके चरणों में नमन करता हूँ कि उस मिट्टी को नमन करता हूँ जो हमेशा देश के लिए, हिंदू राष्ट्र के लिए हमेशा खून की बलि लेके हमेशा साथ चली है. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
दीपक शर्माने सांगितलं, ही जी तरुण पिढी बघायला मिळते, ही तरुण पिढी ह्या देशाचं भविष्य, मराठा साम्राज्याचा उदय आहे. खऱ्या अर्थानं आपल्या देशाबद्दल असणारा अभिमान आणि स्वाभिमान मात्र प्रत्येकाच्या मनात, म्हणून ह्या देशातली तरुण पिढी घडावं यासाठी जर दीपक शर्मा साता समुद्र पार येतो तर ठाणे शहरामध्ये मात्र विविध अकॅडमीच्या माध्यमातून हजारो लाखो तरुणांचं आयुष्य आणि भविष्य घडवणारे हे सर्व अकॅडमीतले मंडळ आहे. बंधू, आपण हा कार्यक्रम आयोजित केला. एक खऱ्या अर्थानं ही रणभूमी आहे, ही मराठ्यांची रणभूमी, पानिपत रणभूमी, पण मात्र ह्या मातीचा जो श्वास आहे, खऱ्या अर्थानं हा आवाज आहे, हा प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी आपण केलेला प्रयत्न काय आनंद होतो.
अ, क्रीडा भारती ही खेळ आणि खेळाडूंच्या माध्यमातून सशक्त राष्ट्राची निर्मिती यासाठी संपूर्ण देशात कार्यरत आहे. मला अभिमान आहे की हे आमचे सहमंत्री आहेत हरियाणामधले. आज ते एवढा मोठा प्रवास करून करायसाठी निघालेले आहेत, तर आमचे स-, सगळ्या ठिकाणचे कार्यकर्ते हे त्यांना आमच्या परीने संपूर्ण सहभाग देत आहेत, स-, सपोर्ट करत आहेत. आज त्याच निमित्ताने आम्ही ठाण्यामध्ये काल ते आले, त्यांचं स्वागत केलं. आज इथून ते मुंबईला जातील, मुंबईवरून पुणे असा संपूर्ण प्रवासात आमचे स-, जे कार्यकर्ते आहेत, कारण आमचा उद्देश हाच आहे की हा, अ, एकतर, अ, सह-, सशक्त भारताची निर्मिती यासाठी आम्ही सगळ्या खेळाडूंना, खेळांना प्रोत्साहन देत असतो. हा, हे सायकलवरून जे निघालेले आहेत ते आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. सायकलवरून निघताना त्यांनी दोन संदेश ते न-, नकळत देत आहेत. एक नशामुक्तीचा संदेश घेऊन जात आहेत आणि त्याचबरोबर प्रदूषणमुक्त भारत हा, कारण त्यांची जी सायकल आहे ही, अ, बॅटरीवर चालणारी सायकल आहे, तर ते, अ,
त्यामुळे इथून संदेश दिलेला आहे.
त्यांनी तो नकळत दोन संदेश ते घेऊन जातात, एक नशामुक्ती भारत आणि प्रदूषणमुक्त भारत. त्यासाठी ठाणेकरांच्या वतीने आणि इथे असलेल्या सगळ्या खेळाडूंच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो.
आपण बघू शकतो या ठिकाणी दीपक शर्मा आहे. तो दीपक शर्मा हरियाणाचे सुपुत्र, अनेक साता समुद्रा पार करून या ठिकाणी आपल्याला ठाण्याच्या भूमीमध्ये आलेले आहेत. खऱ्या अर्थानं आपण बघत असताना उमंग अकॅडमीचे राठोड सर माझ्याकडे जोडलेले आहेत. राठोड सर, एकीकडे समाज मनाचा कळत टळत चाललाय, माणसातलं माणूस पण ढळत चाललंय. अशा वेळेला तरुणांच्या मनातले भाव ओळखून आपण तरुण पिढीला एक प्रेरणा देता. दीपक शर्मा सारखी एक व्यक्ती साता समुद्रा पार येते, सायकल चालवत येथून तरुणांना संदेश देते, काय आनंद होतो.
ऍक्च्युली जर आपण बघितलं, शर्माजींचं खरंच कौतुक करायला पाहिजे. आणि सर्वात मी आधी सांगेल, दीपक शर्माचा आपला ठाणे नगरीमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. कारण आजच्या काळाची खूपच गरज आहे. गरज याच्यासाठी आहे, आज आम्ही मु- पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देत असतो आणि जवळपास आपण सर्वच जण न्यूज वगैरे डेली बघत असतो. कोणाला बत्तीस वर्ष वय चालू आहे, छत्तीस वर्ष वय चालू आहे, अटॅक आला, हे झालं, ते झालं. आणि आजचा खाण्यापिण्या सगळ्या गोष्टींच्या आणि वातावरणाचा परिणामामुळे तरुण पिढी जास्त करून आजारग्रस्त आपल्याला होताना दिसत आहेत. आणि यामध्ये या सर्वातून जर वाचवायचा एकच उपाय म्हणजे मातीशी माणूस जुळला पाहिजे.
आज आपण बघतोय सर्व तरुण पिढी सर्वांच्या हातामध्ये मोबाईल. आपला जो क्रीडा जे पूर्वीचा काळ होता, नव्वदचा काळ होता, मुलं टाइमपास करण्यासाठी मातीमध्ये जायचे खेळायला, क्रीडावरती जायचे, मैदानात उतरायचे. आताचे तरुण पिढी काय करतायत, टाइमपास करण्यासाठी घरी बसून मोबाईलमध्ये गेम खेळत आहेत. आणि त्यामुळे आज खरंच काळाची गरज आहे. भले आयुष्यात तुम्ही काही करू नका, पण देवाने जो आपल्याला शरीर दिलेलं आहे, लाखो करोडोचं शरीर दिलेलं आहे, त्या शरीराला नक्कीच जपलं पाहिजे आणि ते जपण्यासाठी तुम्ही सर्वांनी मैदानाशी जुळलंच पाहिजे. आज दीपक शर्मा ने आपल्याला जो काही हरियाणामधून आपली मरा मराठा साम्राज्याची, जय मराठा साम्राज्य, ज्यावेळेस मुघलांचा काळ होता त्यावेळेस एक छोटंसं रोपटं लागलं होतं, ज्याचं रोपटं आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजने लावलं होतं. ते रोपटं मोठं करण्याचं काम पुढची पिढीने नक्कीच केलेलं आहे. त्यामध्येच जे पानिपत या ठिकाणी सतराशे एकसष्ट एकाहत्तर मध्ये युद्ध झालं होतं, अब्दुल शाह अब्दाली आणि आपले मराठा साम्राज्याचे नेतृत्व करत होते सदाशिवराव पेशवे, यांच्यामध्ये तो युद्ध झाला होता. आणि हा युद्ध जरी मराठा हारले होते, परंतु अब्दुल शाह अब्दाली हा देखील त्याच वेळेस हारला होता. कारण जे कमकुवत आपल्या समाजाला समजत होते त्याच मराठा समाजाने जवळपास अटकेपार झेंडा लावला होता. याचा अर्थ असा होतो, भारताचा पूर्ण जवळपास दिल्लीमध्ये, दिल्लीपासून पंजाब पासून पाकिस्तान पासून तर अफगाणिस्तान पर्यंत मराठा साम्राज्य एवढा मोठा पसरला होता. आणि त्यावेळेस ज्यावेळेस यामध्ये जरी मराठा साम्राज्याचा पराभव झाला असेल, पण अब्दुल शाह अब्दालीचे सैन्य सुद्धा वाचले नव्हते, त्याला जावं लागलं असतं, जागा जावं लागलं होतं. तर एवढा मोठा पराक्रम ज्या समाजाने केलेला आहे त्या समाजाचा पूर्ण भारतामध्ये आज कौतुक केला जातो आणि त्या मातीचं देखील आपण सर्वांनी कौतुक केलंच पाहिजे. आणि हेच आपल्यासाठी प्रेरणा आहे. कारण याच्यातूनच बघा, एक तर आपण रोजगारासाठी प्रयत्न करतोय, सोबतच यामधून आपला स्वतःचा सुद्धा शरीर मजबूत होण्यापासून तर सगळ्याच गोष्टी, एकही गोष्ट यातून आपल्याला नुकसानकारक नाहीये. आणि सर्वात महत्वाचं सांगितलं म्हणजे शर्माजींचं की व्यसनमुक्तीचं आज खरंच काळाची गरज आहे. आपण बघतोय चांगले चांगले वीस वीस वर्षाचे मुलं, अठरा एकोणीस वर्षाचे मुलं व्यसनाचा आहारी लाग झालेले आहेत आणि ते स्वतःला तर त्रास करूनच घेतात, शिवाय ज्याने तुम्हाला जन्म दिला आईबापांना देखील त्यांना त्रास करून देत आहेत. तर हे असं नाही झालं पाहिजे आणि सर्व तरुण पिढीने यातून प्रेरणा घेतली पाहिजे आणि नक्कीच एक सशक्त महाराष्ट्र, एक सशक्त भारत आपण निर्माण करण्यामध्ये हातभार लावला पाहिजे.
ही अशा आहे ती रणभूमी, ही रणभूमी आहे, ही मराठ्यांची रणभूमी आहे. आणि म्हणून अशा रणभूमीची माती घेऊन आपणाला या ठिकाणी आपणाला दीपक शर्मा आहे तो साता समुद्र आलेला बघायला मिळतोय. हे देशाचं भविष्य आहे आणि म्हणून ह्या देशाचं भविष्य असणारी तरुण पिढी असणारी ह्या मातीचा प्रत्येक थेंब त्यांच्या कपाळाला आपणाला लावलेला बघायला मिळतोय. खरे हे देशाचं भविष्य आहे. ह्या देशाचा तरुण घडला पाहिजे, ह्या देशातली तरुण पिढी नेहमी घडली पाहिजे आणि म्हणून ह्या देशाचं भविष्य घडत असताना मात्र असणारी आपणाला ही या ठिकाणी आपणाला पानिपत रणभूमीची ही माती मात्र आपणाला इथला तरुण आणि तरुणी आपणाला कपाळाला लावलेलं बघायला मिळतंय. खरं एकीकडे आपण बघू शकतो एवढ्या मोठ्या रणभूमीचा इतिहास सांगत असताना मात्र दीपक शर्मा सारखे एक व्यक्ती ठाणे शहरामध्ये आणि दूर याच्यापासून आल्यानंतर मात्र एक समाजाला आणि तरुणांना प्रेरणा देते. हे खऱ्या अर्थानं ठाणे शहराचं एक कौतुल्य भाग्य म्हणावं लागेल. कॅमेरामॅन प्रतीक राजपूत, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे. अरे सर, तुम्हाला खुणवतायत, तुम्ही काय शिक्षण.